सगळ्यांना नमस्कार. आज वसई मराठी ख्रिस्ती साहित्य मंडळच्या वतीने सोळावं मराठी ख्रिस्ती समाजीय साहित्य संमेलन संपन्न होते आहे. संमेलनाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष, सर्व कार्यतत्पर असे पदाधिकारी, सदस्य, सर्व सत्कारमूर्ती, प्रमुख पाहुणे, विशेष अतिथी यांना वंदन. व्यासपीठावर आणि व्या-, व्यासपीठासमोर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांना, कवींना, लेखकांना, रसिक श्रोत्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. संमेलनांतर्गत झालेल्या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी मला देऊ केलेल्या सर्व आयोजकांचे आभार. आपण माझ्यावर दाखवलेला विश्वासाबद्दल आभार. माझी या युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो. कवितेवरचं प्रेम आणि वसईकरांनी दाखवलेला विश्वास एवढा ऐवज घेऊन मी आज इथे उभी आहे. माझ्या त्या विश्वंभराने देऊ केलेल्या अभिव्यक्तीचे दान आणि वसईकरांनी सतत दिलेलं प्रोत्साहन या बळावर मी आपल्यासमोर बोलायला उभी आहे. आपण सर्व एकाच धाग्याने गुंफले गेलेलो आहोत अभिव्यक्तीच्या. आपली अभिव्यक्ती रसिकांच्या जीवनाशी समरस झाली की रसिकही आपल्या अभिव्यक्तीच्या धाग्यात जोडले जातात. कविता लेखन ही एक विशुद्ध कला असते आणि त्याचबरोबर तंत्राचाही भाग तेवढाच महत्त्वाचा असतो. कविता करणं म्हणजे स्वतःच्या काळजावर ओरखडा उमटवण्यासारखं आहे, अशी माझं, माझी मैत्रीण संगीता अर्बुने म्हणते. स्वतःच्या वेदना जगासमोर मांडण्यासारखं आहे, स्वतःशीच प्रामाणिकपणे संवाद करण्यासारखं आहे. आपल्या वेदना मांडताना भाषा ओघानेच मग तसतसं रूप घेऊन येतं. जोपर्यंत एखादी घटना, एखादी परिस्थिती आतपर्यंत झिरपत नाही तोपर्यंत हृदयातून तसे शब्द उमटत नाहीत. त्यासाठी मन प्रगल्भ असावं लागतं. ते सूक्ष्म संवेदना ग्रहण करण्याइतकं तरल असावं लागतं, तरच ते वाचकाला पुन्हा प्रत्ययांचा आनंद देऊ शकतं. एखाद्या तळ्याच्या काठी किंवा नदीच्या काठावरून आपण पाण्यात शिरतो, पाण्याच्या स्पर्शाचा आनंद घेतच आपण पुढे जातो. कमरेपर्यंत पाणी आलं की हातानं पाण्याशी खेळतो आणि गळ्यापर्यंत.